नट खान नावाचा खान त्या बिश्नोई, लॉरेन्स बिश्नोईच्या भागात गेला शूटिंगला आणि हरिण त्याच्याकडून मारल्या गेलं हरिण. तो बिश्नोई समाज हरणावर आहे ना पोटच्या पोरा इतकं प्रेम करतो. सगळ्या बिश्नोई समाजाने मागणी केली की झाला असेल तुमच्याकडून चुकून, माफी मागा. पण काय, तेव्हा दाऊदचा काळ, खान कुठं माफी मागतो? खान म्हटला काय व्हायचं ते होईल, मी माफी नाही मागणार. आणि त्या बिश्नोई समाजाच्या घरामध्ये एक पोरग लहानच मोठं होत होतं, त्याचं नाव लॉरेन्स बिश्नोई होतं. ते पोरग मनोमन म्हणाल, माझ्या हिंदू धर्माचा अपमान झाला, माझ्या बिश्नोई समाजाचा अपमान झाला, मी खानला सुट्टी देणार नाही. आणि त्याने काय केलं माहितीये का? ते गुन्हेगारी क्षेत्रातच गेलो. आणि त्याचे गुन्हे काय खिसे मारणे, चाकू दाखवणे असले नाही भाऊ. ते परदेशातून फोन लावित आहे. कोणत्या देशात गेलं तर त्याचे 7-8-10 कार्यकर्ते आहेच. ओ त्याने केले ना खानला मेसेज टाकायला सुरुवात, मी तुला ठोकणार आहे. साहेब, परिणाम काय झाला माहितीये का? देशभर बातमी पसरली की खानला लॉरेन्स बिश्नोई का ठोकणार आहे. मग सगळ्यांनी गुगलला सर्च केलं, लॉरेन्स बिश्नोईचं आणि खानचं वाकडं काय? उत्तर मिळालं, खानने हरिण मारलं होतं. आणि मग देशभर एक वचक निर्माण झाला की हरिण मारलं तर लॉरेन्स बिश्नोई ठोकितो. अहो तुम्हाला कळलं का हिंदू बांधवांनो, या देशातलं हरिण सुरक्षित झालं. अहो सुरक्षित झालं हरिण. अहो परवा मला एक कसाई सांगत होता की बळत चालत एक हरिण माझ्या दारात आलं. मी हरणाला पाहिलं आणि विचारलं, चहा, कॉफी, दूध, नाश्ता, जेवण. त्या हरिण म्हटलं का कापायचं नाही का? नाही. मी म्हटलो साहेब पुढे जा, लॉरेन्स बिश्नोईला कळालं तर ठोकील. हे बघा, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते, कोणत्या का मार्गाने होईना न्याय मिळाला पाहिजे. अहो आपला हिंदू धर्म आहे ना न्यायासाठी झुंजणार आहे. काय सांगितलं साधू संतांनी? धर्मासाठी झुंजावे, झुंजोने अवघ्यासी मारावे आणि मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. मी तुम्हाला गुन्हेगारी नाही करायला लावते, मी फक्त एवढंच सांगतोय, पोलिसांना काम लय, त्यांना मदत करा.
अरे त्यांनी काय काय बघायचं, त्यांना मदत नको करायला आपण. आणि गोरक्षणासाठी त्यांना समजल त्या भाषेत पोलिसांना मदत करण्यासाठी, गाय वाचवण्यासाठी घडेल त्या परिस्थितीला आपल्याला सामोरे जावं लागेल. मी एवढा सगळा विस्तार कशासाठी करतोय, सगळं तुम्हाला माहित आहे. त्या अनवा गावामध्ये ते जे शंकराचं मंदिर आहे ते काय काल परवा उभं केलेलं नाहीये. अहो हेमाडपंती मंदिर आहे ते, लाख हजारो किलोमीटरचा प्रवास करून लोक तिथं दर्शनाला येतात, पण ते पाहत नाहीये. हिंदूंचं वाढत चाललेलं वर्चस्व पाहत नाहीये. आणि म्हणून दोघांची विटंबना केली, गायीची आणि देवळाची. यांच्या टार्गेटवर बघा, गायी आहे कापायच्या आणि देवळांचे कळस तोडायचे, मूर्त्या फोडायच्या. का? त्यांना माहितीये यांचे देवळच यांना एनर्जी देतात. यांनी देवापुढे एकदा नारळ फोडलं का पुढच्याला पाडीतच हे. आणि त्यामुळं त्यांच्या टार्गेटवर देवळं आणि गायी आहे. पण त्यांना आपण सांगितलं पाहिजे, सांगितलं पाहिजे, भाडव्यांनो तुम्ही गाय कापली ना, आमचा महाराष्ट्र तिला राज्यमातेचा दर्जा देणार. भाडव्यांनो तुम्ही गाय कापली ना, आमचा मुख्यमंत्री गायची पूजा करूनच शपथ घेणार. भाडव्यांनो तुम्ही गाय कापली ना, आमचा पंतप्रधान मांडीवरच पोंगनूर गाय घेऊन तिची पप्पी घेणार. बिडा तुम्ही बिडा, आम्ही हेच म्हणणार एकटा बास. बिडा. मंदिर यांच्या टार्गेटवर आहे. काय धर्म संपणार आहे का आमच्या मंदिरांच्या विटंबना करून? अरे बाबऱ्याला तेच वाटलं होतं, राम यांना ताकद देतो, मंदिर पाडून बागू. त्या मीरबाकी नावाच्या सरदाराला सांगून बाबऱ्यानं अयोध्येचं राम मंदिर उद्ध्वस्त केलं. संपला का धर्म? अहो बाबऱ्यानी पाडलं ते छोटं मंदिर होतं, नरेंद्रभाई मोदींनी बांधलं ते लय मोठे. आता एखाद्या बाबऱ्याच्या अवलादीला वाटलं ना परत अयोध्येचं मंदिर पाडायचं, खुट्टी उपटल पण पिलर नाही हलायचा, हलणार नाही, मंदिर संपणार नाही. हा हिंदू धर्म काल होता, आज आहे, उद्याही राहणार आहे. आमच्यासारखे धर्मसेवक जन्माला येत राहतील, मरून जातील, पण भगवा ध्वज फडकत राहील.
आणि माझ्या सगळ्या पोलीस बांधवांना सांगतो, अरे बाबा तो जागे व्हा ना. तुम्ही आत्ता जर इथं येऊन उभे राहिले आणि म्हटले ना ही सभा वादग्रस्त आहे, बंद करा, चुपचाप आमचा समाज घरी निघून जाईल, एक वाक्य उलट बोलणार नाही. पण नागपूरमध्ये मशिदीमध्ये असा काय ब्रेन वॉश केला की बाहेर आल्यानंतर पोलिसांच्या हातावर कुऱ्हाडी आणल्या जिहाद्यांनी. हे तुम्हाला ठेवायचंय का संविधान? तुम्हाला वाटतं का बाबासाहेबांचं संविधान जिवंत राहावं, कायद्याचं राज्य या महाराष्ट्रात राहावं? एकच पर्याय, हिंदूंची ताकद वाढवा. तो तुम्हाला भेटल्यावर जय हिंद म्हणणार. तुम्हाला भेटला हवं, आपलं काम इतकं भारी आहे, आमच्या हिंदू कुळात जन्माला आलेले लहान लहान पोरं काय म्हणतात माहितीये का, मोठं झाल्यावर मला पोलीस व्हायचंय, पोलीस. का म्हणत असतील पोलीस व्हायचंय? त्या वर्दीबद्दल तितका आदर आहे या महाराष्ट्राच्या मातीत हिंदूंच्या रक्तात. कुऱ्हाडी आणल्या या जिहाद्यांनी नागपूरमध्ये आपल्या पोलीस बांधवांच्या हातावर. आणि परवा नारायणगावमध्ये रामगिरी महाराज ज्याला बोलले होते त्याच्या काही पिलावळींनी काहीतरी रॅली काढली होती. आणि त्या रॅलीमध्ये कारण काय होतं माहितीये का, ती रॅली येत होती गणेशोत्सवामध्ये, पण पोलीस प्रशासन म्हटलं हिंदूंचा उत्सव सुरू आहे, हा गणेशोत्सव झाल्यावर तुम्ही मिरवणूक काढा. तो राग मनात होता, त्यांची मिरवणूक 2-4 दिवस पुढे ढकलली. आणि तो राग कसा काढला माहितीये का, आमची एक पोलीस भगिनी रस्त्यावर ड्युटी बजावत होती, ड्युटी उभी होती यांच्या रक्षणासाठी, या मिरवणूक काढणाऱ्यांच्या. लहान पोरांना पुढं केलं आणि त्या पोरीच्या डोक्यात काट्या आणल्या यांनी. ऍडमिट करावं लागलं त्या पोरीला. अजूनही तिचा मेंदू जागेवर नाहीये, डोकं दुखतं तिचं रात्रीचं. पण काय समाजात तेढ निर्माण होईल, बाई तू शांत राहा, का पोलीस आहे म्हणून, साधी शिपाई आहे म्हणून. एखाद्या नेत्याची पोरगी असती ना, पेटवलं असतं नारायणगाव. आणि म्हणून मी पोलीस बांधवांना सांगतो, तुम्हाला जर वाटत असेल आपली वर्दी शिल्लक राहावी, सदरक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद शिल्लक राहावं, तर या महाराष्ट्रातल्या हिंदूंची ताकद वाढवा, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. मला माहित आहे तुमचा हेतू प्रामाणिक होता की गावामधली तेढ संपावी, गावामध्ये दंगल होऊ नये, म्हणून आमच्या हिंदू बांधवांनी जेव्हा मी थोडं जास्त बोलतोय पण आज गरजेचं आहे दादा, संपवतो 5 मिनिटात.
हा हा, बोलतो बोलतो बोलतो, काही विषय नाही. हो, पहिल्यांदा आम्ही निषेध व्यक्त केला की आमच्या मंदिराची विटंबना झाली, आमची गाय कापल्या गेली, आम्हाला न्याय मिळावा. अहो, माज किती वाढलाय बघा, तुमच्या लक्षात येत नाहीये. सध्या त्यांना शिकवलं काय जातंय माहितीये का? दुखवा यांच्या भावना, नडा यांना, भिडा यांना, घरात बसले पाहिजे लपून. म्हणून षडयंत्र काय चालू आहे माहितीये का? औरंग्याच्या फोटोला दुधाचा अभिषेक घालायचा. पाहताय ना सोशल मीडियावर? अरे औरंग्याच्या फोटोला दुधाचा अभिषेक घालायचा काय संबंध आहे? उंटावर बसवा त्याला, त्याला दुधाचा अभिषेक घालायचा काय संबंध आहे महाराष्ट्राच्या मातेत? मी आजच सांगतो, काय होईल ते होईल, पण महाराष्ट्रातल्या कोणत्याही गावात जर कोणी औरंग्याचं उदात्तीकरण करत असेल तर जागेवर कार्यक्रम लावा. लय झालं आता साहेब. अकोल्यात तेच, संभाजीनगरमध्ये तेच, पिंपरी चिंचवडमध्ये तेच, सगळं सहन करू, पण या महाराष्ट्राच्या मातीत औरंग्याचं उदात्तीकरण नाही होऊ देणार, नाही होऊ देणार, नाही होऊ देणार. त्याने आमच्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना हलाल करून मारलाय, त्याने आमच्या अस्मितेवर घाला घातलाय. लाख संभाजी मरतील लाख, पण औरंग्याचं उदात्तीकरण नाही होऊ देणार. कोणी तो प्रयत्न पण करू नये. सध्या गोमांस शिजवतानाचे व्हिडिओ व्हायरल करताय, पाकिस्तानचे झेंडे मिरवतानाचे व्हिडिओ व्हायरल करताय, गाई कापून मंदिरात टाकताय, शिवरायांच्या मूर्ती फोडताय, अन्नपूर्णेच्या मूर्तीवर जाऊन मुतताय. अहो, नीचपणाचा कळस गाठलाय. आणि मोर्चा झाल्यानंतर सुद्धा दुसऱ्यांदा त्या अनवा येथील शिव मंदिरामध्ये गोमांस टाकलं. मग मात्र आमचा हिंदू समाज शर्तीचे प्रयत्न करू लागला की आता आम्हाला न्याय द्या. तुम्हाला वाटलं आता गावात दंगल होती का काय? माझं म्हणणं काय साहेब, आमचा एक उचलला ना, त्यांचा एक उचलायला पाहिजे होता. कोणत्या कोणत्या पुराव्यांच्या आधारे आमचा पोरगा उचलला? लावू का रेकॉर्डिंग इथं माईकवर? अहो, त्याला एक पोलीस अधिकारी फोन करतोय, अरे मी तिथं मंदिरात झोपलो होतो, तेवढा माझा मोबाईल तिथं पडलाय, पाहून ये रे, पाहून येतो मोबाईल. ते वर्दीचा आदर करून मोबाईल सापडायला गेलं.
अहो, आपली न्याय व्यवस्था काय सांगते माहिती आहे? आपली न्याय व्यवस्था, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, 100 आरोपी निर्दोष सुटले तरी चालेल, एका निर्दोष व्यक्तीवर कारवाई होता कामा नये. काय चुकलं का त्याच्या आयुष्याचे 2 दिवस त्याला कोठडीत काढावे लागले? का तुरुंगात जावं लागलं त्याला? मोबाईल सापडायला गेला म्हणून. अहो, त्याच्या पोटी जर एखादं खूंखार पोरग जन्माला आलं ना, ते लॉरेन्स बिष्णोई होईल. साहेब, जन्माला येतात मजबुरीने लॉरेन्स बिष्णोई जन्माला येतो, मजबुरीने भगतसिंग जन्माला येतो, मजबुरीने सुभाषचंद्र बोस जन्माला येतात आणि मजबुरीने माझा आवडता माणूस जन्माला येतो. त्याचे पण स्मारकच उभं करणारे चौका चौकात, थोडा वेळ द्या फक्त. माझा आवडता राम, भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मगाशी राधेश्याम महाराज म्हटले की अनवा गावात जय श्रीरामच्या घोषणा दिल्या म्हणून गुन्हे दाखल झाले. मग दुसऱ्या रामाच्या द्या, आपल्या स्वातंत्र्य ज्याने मिळवून दिलं त्या रामाच्या घोषणा द्या. मुद्दा एवढाच आहे, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण नसताना माझी संग्राम दादांना विनंती आहे, दादा तुमचं जर अनुमोदन असेल ना, त्या निर्दोष पोरावर दाखल झालेला गुन्हा आत्ताच्या आत्ता मागं घ्या, मग मोर्चा संपवतो. कारण अहो दोन्ही पाय अपंग आहे त्याचे, चालता येत नाही त्याला, खालून सांगताय. आणि अशा दुर्बळ व्यक्तीला, आणि त्याचा परिणाम काय झाला माहितीये? पेटून उठला जालना. अहो आमच्या शब्दावर पाय दिल्यावर आम्ही कार्यक्रम लावतोच. फक्त आम्ही काय माहितीये का, शब्दावर पाय दिल्याशिवाय ना कोणाच्या मुद्दाम खेटत नाही, मंदिरात जाऊन मांस टाकीत नाही, मुद्दाम कोणाच्या भावना दुखवत नाही. पण आमच्या भावनेला त्रास दिल्यावर आम्ही स्वातंत्र्यच मिळवलंय आतापर्यंत. त्यामुळं सरपंच जर इथं असतील, संतोष दादा, मंदिरात मांस कोणी टाकलं हे शोधण्यासाठी मशिदीच्या कॅमेऱ्याचा आधार घेतला. हेमाडपंथी मंदिर आहे आपलं. माझी विनंती आहे, या प्राचीन मंदिरांना फक्त अन्व्यातल्याच नाही, देशभरातल्या प्रत्येक हिंदू मंदिराला सरकारच्या वतीनं कॅमेरे दिले पाहिजे.
कारण आता पातळी सोडली जर समोरच्यांनी तर आपल्याला ते करावं लागेल. माझी पोलीस बांधवांना विनंती आहे, तुम्ही हिंदू कुळात जन्माला आले, आम्ही हिंदू कुळात जन्माला आलो, मरणार पण हिंदू म्हणून आहे. आपल्या पुढच्या पिढी गर्व से कहो आम्ही हिंदूचे मानणार आहे. तुमच्या पाया पडतो, पाहिजे तर तुम्हाला दुग्धाभिषेक घालितो, पण त्या गरीब पोरावरचे गुन्हे माग घ्या, आज जाहीर करा. त्याला एकट्याला का त्यात वाहण्याचा प्रयत्न केलाय? सगळ्यांनी आज जसे जमले, संग्राम दादा सांगतील काय करायचं ते, दादा तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा, पण माझं तर मत आहे आजच त्याच्यावरचे गुन्हे मागं घेतले पाहिजे. कारण ही मंडळी ना नंतर माझ्यावर एखादा दाखल करतील, त्याला सोडणार नाही. माझ्यावर वाहू द्या दाखल, पण त्याला सोडा. त्याची मंडळी तर बोलत होती ना, तिच्यात आपली बहीण बघा म्हणजे तिचं दुःख कळल. त्या पोरीमध्ये दादाचं अंतकरण असं म्हटलं, अरे तिला कशाला बोलायला लावताय, तिला त्रास होतोय. इथं आमचं अंतकरण असं पिळून निघालं. मी माता भगिनींचं अभिनंदन करतो. काल तुम्ही जो शिव मंदिरात अभिषेक केला ना, भगवान शंकर तुम्हाला कमी पडू देणार नाही. आज मोर्चामध्ये महिलांची सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थिती आहे. तुम्हाला सांगतो, तुम्ही कडवट धर्माभिमानी व्हा. आज हिंदू धर्म जिवंत आहे म्हणून तुम्ही ताट माना करून पुढे बसल्या. उद्या जर हिंदू धर्म संपला ना, तुम्हाला तोंड झाकून आयुष्य काढावं लागतील. पहिले तुमचे तोंड झाकतील, तुम्हाला उपजीविकेच्या वस्तू म्हणतील, तुम्हाला व्यक्ती म्हणून संबोधणार नाही. तोंड झाकून आयुष्य काढावं लागल. म्हणून सर्वात जास्त धर्माची काळजी आमच्यापेक्षा पण महिलांनाच पाहिजे. आणि सध्या देवीचा जागर चालू आहे, त्या आमच्या भावाला जर न्याय भेटला नाही ना, तर अन्व्यात आमच्या रणरागिणी कार्यक्रम लावतील. वारी वारी जन्म मरणा ते वारी, आणि हारी पडलो आता संकट निवारी. आज महिलांची सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थिती आहे. जास्त मी लांबवत नाही, भूमिका एवढीच आहे. आपल्याला आज जसे आपण एकत्रित झालो ना, जातीसाठी झालो ना पक्षासाठी झालो ना संघटनेसाठी झालो ना संप्रदायासाठी झालो ना पंथासाठी झालो, आज आपण एकत्र झालो फक्त हिंदू धर्मासाठी, भगव्या ध्वजासाठी, गोमातेसाठी, भगवान शंकरासाठी. ही वज्रमुठ बांधून ठेवायची, काहीच नाही. लोकशाही सगळ्यात श्रेष्ठ आहे साहेब. तो आमचा बांधव निर्दोष आहे, याच्यासाठी पुरावा काय वापरा माहितीये का? या जनसमुदायाचा व्हिडिओ पुरावा वापरा. तो जर दोषी असता ना, आमची लोक लय खतरनाक आहे बाई, म्हटले असते त्याचा कार्यक्रम लावा. आमची लोक खऱ्याला खरं मानतात आणि खोट्याला खोटं मानतात. तो जर दोषी असता ना, कुत्र नसतं आलं इथं, म्हणजे ते देवळात जे कुत्र गेलं होतं ते सुद्धा नसतं आलं.
त्यामुळं पुढच्या काळात सुद्धा अशीच वज्रमुठ बांधून ठेवू. माझं टार्गेट आहे, या महाराष्ट्रातला प्रत्येक नेता आपल्याला भगवाधारी बनवायचा आहे. प्रत्येक नेता आपल्याला हिंदुत्ववादी बनवायचा आहे आणि त्याच्यासाठी पर्याय एकच आहे, महाराष्ट्रात जन्माला आलेला हिंदू हिंदुत्ववादी झाला पाहिजे, धर्माभिमानी झाला पाहिजे. जगातले सगळे धर्म धर्माच्या नावानं एकत्रित आले. मतदान धर्माच्या नावानं करता, उद्योग व्यवसाय धर्माच्या नावानं करता, फक्त हिंदू आहे आओ जाओ घर तुम्हारा. मी सगळ्या भावंडांना सांगतो, बेकरी व्यवसायात या. हिंदू रामाच्या नावानं, कृष्णाच्या नावानं, शंकराच्या नावानं बेकऱ्या टाका. सध्या हिंदूंची एक भूमिका आहे, आम्हाला वडापाव खायचा आहे पण पाव हिंदूंनी बनवलेला पाहिजे. माझी तर संग्राम दादांना सुद्धा विनंती आहे, दादा तुम्हाला शक्य आहे, तुम्ही जर ठरवलं ना एक मोठा ब्रँड तयार करा, संग्राम बेकरी, वाटू फ्रँचायझा गावागावात आणि ओपनिंगला आपण दोघं जात जाऊ. अहो गिराईकच गिराईक, पोरांना रोजगार पण चालू होईल आणि आपला हिंदू बांधव सुरक्षित राहील. त्यामुळं उद्योग व्यवसायात या मोठ्या संख्येनं. महाराज म्हणजे लांबले, पण आज या बघा राहवलं नाही मला, माझा जीव तीळ तीळ तुटतोय, नाही सहन होत. संग्राम दादांचं मनोगत होणार आहे, शांत चित्तानं ऐकायचं. आज या निमित्तानं या जन आक्रोश मोर्चासाठी उपस्थित असलेले हिंदू धर्माची शान, हिंदू धर्माचं वैभव, हिंदू धर्माचा ढाण्या वाघ, अहिल्यानगरचे हिंदुत्ववादी आमदार संग्राम दादा जगताप यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्याचप्रमाणे आपल्या हिंदू धर्माचं वैभव सर्वानंद गिरीजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. हिंदू धर्माचं वैभव राधेश्याम महाराज चातुर्मासे, पराग महाराज चातुर्मासे या दोनही भावंडांच्या चरणी नतमस्तक होतो. आमचे बंधू सन्माननीय हिंदू धर्माचं वैभव सुदर्शनजी महाराज यांच्या चरणी नतमस्तक होतो. या मतदारसंघाचे लोकप्रिय हिंदुत्ववादी आमदार संतोषदादा दानवे उपस्थित आहेत, त्यांचे धन्यवाद व्यक्त करतो. हो, आले ना मोर्चाला आपले ज्यांना नाही ना हिंदू धर्माशी काही घेणं देणं, काड्या लावून बसले, आत काय करताय माहित नाही. त्या माणसाला चाड आहे म्हणून आले ना दादा, आणि जो आला ना त्याला आलाच म्हटलं पाहिजे. वारकरी संप्रदाय, हिंदू धर्मातले सगळे संप्रदाय, साधू संत मोठ्या प्रमाणात बसलेले, या सगळ्या महापुरुषांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. हे खरे ज्ञानोबा तुकोबा.